Kala Darpan News.
बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ ठिय्या आंदोलन. बदलापूर या ठिकाणी घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार, याशिवाय पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते भास्करराव जाधव साहेब, याशिवाय कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या सूचनेनुसार शिवसेना माजी शहर प्रमुख रघुनाथ नलवडे आणि शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवाजीनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीपाशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काळ्या फिती कपाळाला बांधून निषेध नोंदवण्यात आला. बदलापूर घटनेत जबाबदार असलेल्या सर्व आरोपींवर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी, ही मागणी यावेळेस उपस्थित आंदोलकांच्या वतीने करण्यात आली. यावेळेस माजी शिवसेना शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगुले, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर संघटक सुहास माने, युवासेना शहर प्रमुख प्रसाद पुजारी, संताजी देसाई, उपविभाग प्रमुख दादासाहेब कामत, वैभव लायकर, महिला आघाडी उपतालुका प्रमुख उमा महाजन, महिला शहर संघटिका मीनाताई जाधव, सलमान आयकवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजीराव हाडे, उपशहर प्रमुख किसन हलटेक, उपशहर प्रमुख किसन हलसवडे, संदीप भंडारे, विशाल पाटील, नितीन काटकर, बबलू मुधाळे, सुनील सागवडेकर, राजेंद्र उगळे, दगडू महाजन, राहुल हजारे, पप्पू लोंढे, संजय लोहार, प्रशांत सुतार, संजय चौगुले, शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.